साहेब भगवा साहेब आज एकत्रित राजकारणाची भाषण त्या पटलावर इथं जे इथे आता हिरवा बी आहे भगवा बी आहे आणि पांढरा बी आहे तुम्ही पहा तिरंगा आहे ना तर तिरंगामध्ये सर्व रंग समावून घेतलेले पण तोंडामध्ये चूक नाही तुम्ही त्याला वेगळा अर्थ काढता ते नाही परंतु आता मी त्यांच्या आईचा सन्मान केला आशीर्वाद घेऊन आलो हे राजकारणाच्या असतात फक्त राजकारण राजकारण नाही आजचा पंधरा ऑगस्ट आहे आणि सर्वांना स्वतंत्र दिवसाचा तेही देऊ लागले तेही देऊ लागले आमचे तेही देऊ लागले अशी एकंदरीत परिस्थिती तर अशा राणी हेच या राज्याचीच हिरवा साहेब भगवा साहेब आज एकत्रित राजकारणाची हिरवा बी आहे भगवा बी आहे आणि पांढरा बी आहे तुम्ही पहा तिरंगा आहे ना तर तिरंगामध्ये सर्व रंग समावून घेतलेले निवडणीच्या तोंडा मग हे रंग का विसरले जात आहेत नेत्यांकडून आता कदा कदाचित लोक त्यांना बोलायला लावतात ते बोलत नाही आता आतापर्यंत ते घटना बाह्य मुख्यमंत्री तुमची सरकार आली तेव्हापासून म्हणायचे घटना बाह्य पालकमंत्री म्हणायचे ते थांबत नसायचे तुम्ही तुमच्यामुळे थांबले आज पहिल्यांदा हे त्यांची आई पाहिले आपण तर शंभर वर्ष आईचा वय आहे आणि त्यांना घेऊन ते सन्मानाने आईच आईला घरी जाणार म्हणून मी त्यांचा आईचा सन्मान केला स्वतंत्र सैनानी म्हणून आता काही बोटावर मोजणारेच हे पण जे नाही आहे त्यांचे पाल्य त्यांनाही मी भेटलो आणि सर्वांना भेटल्यानंतर शेवटी मी बोललो चंद्रकांतजी खैरे साहेब असतील इम्पाजी जलील असतील हे हे सर्व हे सर्व जे आहे आमच्या जिल्ह्याचे नेते आहेत आणि मी सर्वांचा सन्मान पालकमंत्री नशिबान पालकमंत्री ठरले मागच्या वरचे खैरे साहेब पालकमंत्रीला